मला परभणीच्या कोर्टाला माझा धन्यवाद आणि औरंगाबादच्या कोर्टाला धन्यवाद, सुप्रीम कोर्टाला, वकील साहेबाला, सगळ्या वकील साहेबांना माझा धन्यवाद. मी सगळ्याचे आभारी आहे. मला सरकारनं न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही. 8 महिने झालं मी तरसत आहे, मी रात्री डोळे फोडत आहे, परंतु मला सरकारनं अजूनपर्यंत न्याय दिलेला नाही. फक्त सरकार एकच करीत होतं, दिशाभूली करायचं. माझा आज मुलगा वकील होणार होता. माझ्या मुलाला निरपराध माझ्या लेकराला डांबून मारले, हे पोलीस स्टेशनमध्ये मारून माझ्या लेकराचं खून केले. म्हणून आज मला कोर्टानं न्याय दिलेला आहे. ह्या कोर्टानं आदेश दिलेला आहे, हे सगळे जेवढे पोलीस आहेत तेवढ्यांना अटक करा म्हणून, जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना अटक करा आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा द्या. आणि मला माझ्या पाठीशी प्रकाश आंबेडकर साहेब एक भाऊ म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून मला कोर्टातून न्याय मिळवून दिले. त्याने माझ्यासाठी लय कष्ट घेतले आणि त्यांच्या कष्टाला फळ आलं, यश आलं, म्हणून माझं साहेबाला धन्यवाद.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. मकरंद सर.
सूर्यवंशी, सूर्यवंशी.